आज मुरगुड कागल तालुक्यात एका असामान्य क्षणाला साक्षीदार होण्याचा योग आमदार गोपीचंद पडळकर यांना आला. आपल्या अपार जिद्द, कठोर मेहनत आणि अचूक तयारीच्या जोरावर केंद्रीय लोकसेवा आयोग म्हणजेच यू पी एस सीमध्ये पाचशे एक्कावन्नावा क्रमांक पटकावणाऱ्या श्री बिरदेव सिद्धाप्पा ढोणे यांचा सन्मान करण्याचा योग आला. आपल्या प्रतिकूल परिस्थितीतही खार न मानता संघर्षामधून स्वतःला घडवत त्यांनी हे यश संपादन केले. आज त्यांनी केवळ आपल्या कुटुंबाचेच नाही तर संपूर्ण समाजाचेही नाव उज्ज्वल केले आहे. त्यांच्या डोळ्यात यशाचे तेज तर आहेच, पण तेवढीच आपल्या मातीशी जोडलेली घट्ट नाळ आणि नम्रता देखील स्पष्ट जाणवते. बिरदेव ढोणे यांनी दाखवून दिले की कितीही उंची गाठली तरी मुळांना घट्ट धरून ठेवणं हेच खरे संस्कार असून त्यांच्या यशाची ही गाथा आजच्या युवा पिढीला नक्कीच प्रेरणा देईल. त्यांना त्यांच्या या उज्ज्वल भविष्यासाठी तसेच अधिकाधिक उंच भरारी घेवो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करत आमदार गोपीचंद पडळकर यांनी त्यांना मनःपूर्वक शुभेच्छा दिल्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अग्रणी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.